काय हा हरपण नव्हता खाला ग, म्हणून मी होते तिथे.
सायकल स्वारांचा गट सुटलेला आहे. या गटामध्ये जर आपण पाहिलं तर 8 स्पर्धक गेलेले आहेत. पाहूया कशा पद्धतीने ही स्पर्धा होणार. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय सायकल स्वार गेल्यानंतर एका घोडागाडीने सज्ज राहायचं आहे. तत्पूर्वी मी विनंती करतोय उपस्थित जे सर्व मान्यवर मंडळी आहे, जे आपण पाहतोय आरंभ रेषेकडे आहेत, त्यांना मी विनंती करतोय आपण कृपया मंचावरती यायचं आहे, व्यासपीठावरती यायचं आहे.
पुढील जे गट सुटणार आहेत ग्रुप, त्यासाठी एक सूचना आहे बैलगाडी स्पर्धकांना आणि तिथल्या आपल्या पंचांना की आपला एक ग्रुप आला की ताबडतोब दुसरा ग्रुप सुटतो, तर त्याच्यामध्ये 5 ते 10 मिनिटाचा कमीत कमी वेळ ठेवायचा आहे.
आई जाऊ.
हे आतापासून जर पहिल्या गटापासून जर सवय ठेवली आपण तर फायनलला हा प्रॉब्लेम येणार नाही. हे अशी अमित दादा नाईक यांच्याकडून सूचना आलेली आहे, तर त्याचं आपल्याला पालन करायला पाहिजे.
सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण मंचावरती चालायचं, व्यासपीठाकडे चालायचं आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय सायकल स्वार सुटले, तदनंतर मात्र एका घोडागाडी सुटणार आहे. याच्यामध्ये आपण पाहतोय 5 स्पर्धक आहेत आणि 5 स्पर्धकांना मी विनंती करतोय आपण तयार राहायचं आहे. कुमार सोहम अंकुश कडवे सारळ, अनुष्का किशोर वारडे वीरत सारळ, विराज मात्रे हाशिवरे, विशाल पाटील चिंचवली आणि शाहरुख कुरेशी शेखाचं गाव. आपण तयार राहायचं आहे. घोडागाडी एका गट, घाई करू नका. अतिशय सुंदर असं गोड नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर विनंती असणार आहे.
अजिबात घाई करू नका. सुंदर असं गोड आयोजन आणि नियोजन आपण पाहतोय या ठिकाणी. पारंपरिक हौशी बैलगाडी संघटना अमित नाईक मित्रमंडळ आणि परिवार आयोजित ही भव्य दिव्य स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात गाडा मालक सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर एका घोडागाडी दुका घोडागाडी सुद्धा सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कारण सारपुरावरती जी शर्यत पारंपरिक होत असते त्याच्यामध्ये एका दुक्का घोडागाडीमध्ये जो थरार असतो तो अगदी बघण्यासारखा असतो. इथे मात्र आपण पाहतोय सायकल स्वार परतीच्या मार्गावर लागले, तिथे वेग पाहायला मिळतोय. पाहूया, चुरस मात्र तेवढी नाही पाहायला मिळत, काहीसं अंतर पडलेलं आहे. एक नंबरसाठी आपण पाहतोय अतिशय अंतरात सायकल स्वार आलेला आहे आणि त्याचा पाठलाग करत मात्र आपण पाहतोय दुसरा नंबरसाठी सुद्धा अप्रतिम सायकल स्वार प्रयत्न करतोय. 1 2 3 नंबर आपण या ठिकाणी पाहतोय. तिन्ही सायकल स्वार या ठिकाणी सज्ज झाले आपण पाहतोय. या स्पर्धेमध्ये जे सायकल स्वार सज्ज झाले होते त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय, कारण भव्य दिव्य असं आयोजन आहे.